वीरभद्र पंचू आप्पा गौरशेटे, राहणार पूस, 50शी ओलांडलेले हे ग्रस्त आहेत. उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसलेले आहेत. महसूल व पोलीस प्रशासनाने न्याय देण्याचे ठरवले तर कोणावरही आमरण उपोषण करण्याची वेळ येणार नाही. गौरशेटे यांच्या शेतीसंदर्भात गावातील काही व्यक्तीशी त्यांचा वाद आहे. महसूल खाते खरे कोणाचे खोटे कोणाचे ठरवायचे तेव्हा ठरवेल. मात्र अन्याय एवढा की त्या व्यक्तीला जगणे अवघड करणे कुठला अन्याय म्हणावा. विशेष म्हणजे गौरशेटे ज्या परिस्थितीत सध्या मार्गक्रमण करत आहेत, ऐकले तर अंगावर काटा येतो. शेवटचा पर्याय म्हणून ते आमरण उपोषणाला बसलेत. पत्नी घरी आजारी, मूळ मुलं बाहेरगावी शिकायला, त्याच्या नशिबी संघर्ष जीवन मरणाचा. महसूल प्रशासन वीरभद्र गौरशेटे यांना न्याय देईल. गौरशेटे काय म्हणतात ते पुढे पहा.
माझ्या वडिलाचा भोळसर स्वभाव असल्यामुळे माझ्या वडिला काही खोट्या रजिस्ट्या करून घेऊन 1000 रुपयामध्ये सगळ्या रजिस्ट्या करून घेतल्या व ह्याच्या चौकशीकरता मी आज उपोषणास इथं बसलोच बसलो आहे. पण मला बी अजून पुन्हा मला ही कागदामुळे दाखल करण्यामुळं जीवे मारण्याचे जीवा म्हणजे अंगावर गाडी घालून जीव मारण्याचा कट रचणाऱ्यावर गुन्हा म्हणजे चौकशी करून गुन्हा दाखल करण्यात यावा.
म्हणजे तुमच्या विरुद्ध ज्याने
ज्याने केला त्याने, हो, हां.
त्याच्या विरुद्ध कारवाई करा.
कारवाई करा, हां.
मग तुम्ही तक्रारी अर्ज दिला का पोलीस?
दिला तक्रारी अर्ज दिला.
कोणत्या पोलीस स्टेशनला दिला?
SP साहेबाला.
तुम्हाला police station Bardapur?
Bardapur police station. आणि ही घटना घडली ग्रामीण परळी पोलीस स्टेशन. या परळी पोलीस स्टेशनवाले काही त्यांनी चौकशी केलेली नाही. अगर कोण्या गोष्टीचे 2-2.5 महिने झालं, पुन्हा बर्दापूरला गेलो तर बर्दापूरवाले म्हणतात आमच्या हद्दीत नाही, ते आहे परळी म्हणजे परळी ग्रामीणमध्ये. मग तिकडे ह्याच्या चौकशी करा, ह्याच्या मनात टाळाटाळ करायलेत. मग टाळाटाळ करण्यानं करीत असल्यामुळं मी आज आमरण उपोषणात बसलेलो आहे. मग ह्याच्यावर कठोर
तुम्ही ज्या किती लोकांच्या विरुद्ध तक्रारी अर्ज दिलेला आहे?
6.
बरं.
हां.
कोण कोण आहेत ते 6 जण?
6 जण राजभाऊ साहेबराव आकाते, विजयकुमार साहेबराव आकाते, देवानंद साहेबराव आकाते आणि संजय साहेबराव आकाते, महादेव भानदास आकाते आणि बाप्पासाहेब अण्णासाहेब पवार.
एवढ्या लोकांच्या विरुद्ध तुम्ही
यांच्या विरोधात हा अर्ज दिलेला आहे.
पोलिसांनी कारवाई केली नाही म्हणून तुम्ही आता शेवटी काय तुमची मागणी?
केले नाही. हां. माझी मागणी, माझी जमीन माझी मला वापस करून द्यावी आणि जेवढी जमीन करून द्यावी आणि नंतर ह्याच्यावर 420चा गुन्हा दाखल करावा फसविल्याबद्दल.